बघा, सीमा आणि राणी यांना मिळालेल्या गुणांचे गुणोत्तर, इथं गुणांचे हा शब्द राहिला, माफ करा, यांना मिळालेल्या गुणांचे गुणोत्तर चारास तीन आहे. पुढच्या वर्षी सीमाचे गुण पंचवीस टक्क्याने वाढले व राणीचे गुण पन्नास टक्क्यांनी कमी झाले सर, तर त्यांचे नवीन गुणांचे गुणोत्तर काढा असा प्रश्न सोडवायचा कसा? त्यांची नाव इथं मांडा, सीमा आणि इथं राणी. लक्ष द्या, यांचे गुणांचे गुणोत्तर चारास तीन आहे. मग सीमाचे गुण किती, राणीचे गुण किती? काही गोष्टी गृहीत धराव्या लागतात लेकरांनो. याही गुणोत्तराला दहा न, याही गुणोत्तराला दहा न गुणा, इथं गुणाकार करा, इथं गुणाकार करा. हे हिचे गुण चाळीस आणि इथं हा गुणाकार म्हणजे तीस गुण राणीचे. पुढच्या वर्षी झालं काय, सीमाचे गुण पंचवीस टक्क्याने वाढले. सीमाच्या गुणामध्ये पंचवीस टक्के वाढ, तर राणीचे गुण पन्नास टक्क्यांनी घटले, कमी झाले म्हणजे घट. ओके, या चाळीसचे पंचवीस टक्के किती हो, अशा पद्धतीची मांडणी करा. पंचवीस टक्के व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडत असताना पंचवीस छेद शंभर, पंचवीस टक्के म्हणजे शंभरावर पंचवीस गुण कमी असा त्याचा अर्थ. पंचवीस चौक शंभर आणि चार दहा चाळीस. लक्ष द्या, बरोबर आहे माझं. पंचवीस चौक शंभर आणि चार दहा चाळीस म्हणजे दहा गुण वाढतील. ओके, हिचे दहा गुण वाढतील. हिचे पन्नास टक्के गुण पुढच्या वर्षी कमी झाले. तीस टक्क्याचे पन्नास टक्के म्हणजे पंधरा वाढल्यास तीस गुणिला पन्नास भागीला शंभर, पन्नास दोन्ही शंभर आणि दोन पंधरा म्हणजे पंधरा गुण कमी.
होतील कोणाचे? राणीचे. आता पुढील वर्षी त्यांच्या गुणांचे गुणोत्तर, गुणांचे गुणोत्तर हा प्रश्न आम्हाला विचारला. इथं मांडा परत सीमा आणि इथं मांडा राणी. पुढच्या वर्षीचे त्यांचे गुण किती असतील? हिच्या गुणामध्ये पंचवीस टक्के वाढ म्हणजे दहा गुण वाढणार. पूर्वीचे गुण चाळीस, हे दहा वाढणार, मग हिचे गुण होणार पन्नास गुण. तर या राणीचे पूर्वीचे गुण तीस, त्याच्यामध्ये पंधरा गुणांची घट, तीस मधून पंधरा गेले, पंधरा राहिले सर. हिचे असणार पुढील वर्षी पं पंधरा गुण. या गुणांचं गुणोत्तर, या गुणांचं गुणोत्तर विचारलं. गुणोत्तर म्हणजे याला संक्षिप्त रूप देणे, जसं की पाच त्रि पंधरा, पाच दहा पन्नास, दहा तीन. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके ओके गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.